मार्गदर्शन करावं, मी अशी त्यांना परत एकदा विनंती करतो.
त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी, वैयक्तिक नामोल्लेख कुणाचाच करत नाही, माझे सर्व सहकारीच आहेत. मी इथं बोलत असलो तरी यांच्याशिवाय मी नाही, माझ्याशिवाय ते नाही, असे आम्ही सर्वजण. आणि ST डिपोच्या मॅडम, त्यांची संघटना, या खात्यातील सर्व उपस्थित असलेले त्यांचे सहकारी आणि या भूम शहरातील आसपासच्या सर्व गावकोसातील उपस्थित असलेले माझे सर्व शेतकरी बंधू, माता भगिनी, खरं तर चांगली गोष्ट पचवायला सुद्धा त्याला धैर्य लागतं, विकास पचवायला सुद्धा धैर्य लागतं, नाही का? ज्या पद्धतीने विकास होऊ घातलेला आहे भूमपरांडावासी ह्या मतदारसंघामध्ये आहे, किंबहुना संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. ज्या पद्धतीचं व्यवस्थापन आहे जिल्ह्यामध्ये, पूर्वी कसं होतं, आता कसं आहे, ह्या मतदारसंघामध्ये पूर्वीचं व्यवस्थापन कसं होतं, आता कसं आहे, जिल्ह्यामध्ये कसं आहे, आरोग्य विभागानं सुद्धा अनुभवलंय दीड की मागच्या 10-15 वर्षामध्ये आरोग्य खात्याची अवस्था कशी होती, आज कशी आहे. आणि मी सांगायची गरज नाही, प्रत्येकाला त्याचा अनुभव प्रत्यंतर येतोय, प्रत्येकजण बघतोय, प्रत्येकजण तपासतोय. ज्या ज्या वेळेस कागदावरती ह्या सगळ्या मंजुरी झाल्या, ज्या ज्या वेळेस आपण फिरून माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व पदाधिकारी जनतेच्या माध्यमातून, शेतकऱ्याच्या माध्यमातून, अभ्यासकाच्या माध्यमातून आपण ते अहवाल मागवतो, प्राप्त करतो, त्या ठिकाणी कशाची गरज आहे त्याला तात्काळ मान्यता देतो. ते बघू, ते करू, ते बघतो, ते करतो, हे शब्द माझ्या डिक्शनरीत नाही. आला कागद समोर, त्याच्यावरती निर्णय 2 मिनिटात झाला पाहिजे, ही माझी पद्धत आहे पहिल्यापासून काम करायची, कुणाला आवडून न आवडून. मग ह्याचा त्रास बऱ्यापैकी शासकीय अधिकाऱ्यांना होतो, कारण त्यांना शिकवणच तसे नाही ना. कारण कुठला कागद आला की त्या फायलीमध्ये लाल कापड वरती गुंडाळून त्याला असं खट्ट दोरी बांधून फटकन असा ठेवून टाकायचा आणि बघतो एवढा शब्द वापरला की काम संपलं. ते इथं चालत नाही. बघतो नाही, बघायचं, कारवाई करायची आणि त्याचा ज्याचा लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे, ही माझी भूमिका असते. बरं, एखादी गोष्ट होत नसेल, कायद्याच्या तुमच्या फ्रेममध्ये बसत नाही, चाकोरीत बसत नाही, प्रशासनानं मला स्पष्ट सांगावं, साहेब बसत नाही, त्या माणसाचा कशाला वेळ वाया घालवता? तो तुमच्याकडे खेटे मारतो 2दा 4दा 8दा. आला कागद बघा, तुम्ही तज्ञ असता त्याच्यातलं प्रशासन कशात बसतं कशात नाही, बाबा होत नाही, नाही होत, ठीक आहे, आम्ही मार्ग करू ना काहीतरी.
त्याला त्याच्या गावापासून त्या एसटीनं टू व्हीलरवर मणका तुटोस्तोवर इथं यायचं, तुमच्या दारात खेट्या मारायच्या, चकरा मारायच्या, त्याला बघतो साहेब नाही, शिपायांच बाहेर काहीतरी सांगायचं, त्याला भेटूच द्यायचं नाही, असं 10 चकरा मारायच्या आणि 11व्या चक्राला साहेब कधीतरी 4-5 वाजता भेटणार, सांग नाही तुमचं ते काम होत नाही. अरे मग झक मारायला हे पहिले 12 हेलपाट्याच्या अगोदर सांगायचं ना होत नाही म्हणून. मला हेलपाटे का घातले? या डिझेल पेट्रोलचा माझा वेळ वाया गेला नसता. मी जनावरांना वैरण पाणी करत तिथं 2 धारा जास्त पिळल्या असत्या ना त्याच्या, इथे याचं काय कारण आहे? ही पद्धत माझ्याकडे चालत नाही. बघतो करतो हा शब्द माझ्या डिक्शनरीत नाही. जे असेल होतंय पटकन करून टाका, त्याचा लाभ माझ्या जनतेला मिळाला पाहिजे. होत नाही सांगा, अडचण काय ते सांगा, मी प्रशासनाच्या अडचणी समजू शकतो. होत नाही बाबा सर ह्याच्यामुळे होत नाही, तुम्ही आम्हाला त्यांच्याकडनं आदेशित करा, होत नाही, ती माझी जबाबदारी. तुमच्या लेवलवरती तुमच्या अखत्यारीत तुमच्या सहीनं जे होतंय ते मात्र थांबलं की मग माझं डोकं सुरू झालं, मला ते सहन होत नाही. तुमच्या सहीच्या अधिकारात जे जे आहे ते सगळे लाभ माझ्या जनतेला तात्काळ मिळाले पाहिजे, हा माझा आदेश आहे, हे ध्यानात ठेवा. इथं कॉम्प्रोमाइज नाही. हा, तुमच्या अधिकाराच्या बाहेर काय असेल त्या ठिकाणी तुम्हाला मी बिनकामाचा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करणार नाही, कारण तेवढं मला समजतं की बाबा तुमचा अधिकार किती आणि मी तुम्हाला काम कुठलं सांगतो. अधिकारात नसेल, वरच्या अधिकाऱ्याला असेल, मी तिथं बसून त्याचे पाय धरून किंवा दंडको वापरून करून घ्यायचं ते करेल. तशा पद्धतीचा आदेश आणून द्यायची जबाबदारी माझी असेल, तुमच्या खात्याची सुद्धा. त्यामुळे चिंता करायचं काय कारण, हा विकास आहे. मागे एकदा ह्या एसटीचं काहीतरी मंजुरी झाली होती, ती रद्द झाली आणि मध्यंतरी मी आलो त्यावेळेस नानांनी मला त्या ठिकाणी नेलं की मग आपण ह्या एसटी डेपो अवस्था बघू आपण स्टँडची. आम्ही गेलो, चक्कर मारली त्या ठिकाणी जागा. आताही नानांनी सांगितलं की 1 एकर जागा आहे. 1 एकर जागा नाना कागदावर आहे, रेकॉर्डवर आहे, जागेवरती चक्कर मारलेली, अतिक्रमण किती झाली, कोणाचे रस्ते कसे आहेत, आतमध्ये मागं पूर्ण मला वाटतं तुमच्या जिल्हा परिषद सदस्य किंवा तुम्ही एखादी गोष्ट सोडली तर आतापर्यंत कुठल्या आमदारानं त्या एसटी स्टँडमध्ये संडास बाथरूम लोकांचं वेटिंग कोणी बघितलं नसेल. मी प्रत्येक गोष्ट बघून आलो त्या ठिकाणी जाऊन आणि ते बघितल्यानंतर मी तात्काळ आदेशित केलं, मॅडमना प्रस्ताव पाठवा आणि 48 तासाच्या आत तो प्रस्ताव मान्य झाला आणि आज त्याच्यावरती बजेटरी प्लॅनिंग होऊन आज वर्क ऑर्डर आपण हँडओव्हर केलेली आहे. पण ह्या वर्क ऑर्डर मधली खटकलेली एकच गोष्ट आहे, तुमच्याशी शेअर करतो. कुठली? किती दिवस? 500 दिवस. नाही चालणार, हे नाही चालणार. बघायला गेलं किती काम आहे? 30,000 फुटाचं काम आहे. हा RCC काम एलिगंट USA UK मधले हॉस्पिटल असतात, अशा पद्धतीचे हॉस्पिटल आम्ही 7-7 महिन्यात 35-35, 40-40 हजार स्क्वेअर फीटाचे हँडओव्हर करून घेतोय. लोकार्पण करण्याचा मानस ठेवलेला आहे. अग्रीमेंटमध्ये फक्त 240 दिवस, 250 दिवस, 300 दिवस, एक वर्षाच्या आतच. आणि हे पत्र्याचं शेड उभं करायला 500 दिवस.
नाही ना मान्य, मी त्यातलाच आहे ना, मी इंजिनियरच आहे, बरोबर आहे. म्हणजे आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत सांगतो, लोखंडाच्या गल्लीला दाबून सोय विकाय गेल्यासारखं काम आहे. अरे मी लोखंडाचं दुकान घालून बसलोय, तुम्ही इथं दाबून सोय घेऊन कशाला येताय? मला नका शिकवू. 500 दिवस कशाला लागतंय? कॉन्ट्रॅक्टरला काय पुन्हा एस्कलेशन चार्ज द्यायचा आहे का? रेट वाढवून द्यायचा आहे का पुन्हा? हे चालणार नाही. जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल, तिथं आला असेल, त्याला आज सगळ्याच्या माध्यमातून सांगतोय, मला हे काम 300 दिवसामध्ये पूर्ण पाहिजे. 300 दिवसाच्या पुढे गेलं मी ते खपवून घेतलं जाणार नाही. निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. जशी एक जबाबदारी तुमच्यावर टाकतोय, माझी जबाबदारी आहे की तुम्हाला निधी कमी पडू न द्या. आणि म्हणून आज तुमच्या माध्यमातून तुम्ही इथं आहात, तो कॉन्ट्रॅक्टर असो नसो, नाना इथं खमक्या माणूस आहे माझा. बघाय, मला 8-15 दिवसांना रिपोर्ट करायचा कामाची अवस्था काय. एक वर्षाच्या आत माझं हे ST stand सुरू झालं पाहिजे अद्यावत, तिथं कॉम्प्रोमाइज नाही. ते हाच प्रकार आहे ह्या जिल्ह्यामध्ये. आणि अशा पद्धतीचे अधिकारी मला तरी ऐकवातलं सांगतो, माझ्या मनाचं नाही बोलत. काय अधिकाऱ्याला शिक्षा द्यायची असेल अधिकाऱ्याला, मग तो महसूल मधला असेल, ST मधला असेल, पोलीस मधला असेल, आणखी कुठल्या इरिगेशन वगैरे वेगवेगळ्या डिपार्टमेंट, त्याला धाराशिव जिल्ह्याला बदली करायची असं मंत्रालयात म्हटलं जातं. बरोबर आहे का नाही? कारण इतका मागासला, देशातला 3 नंबर मागासलेला जिल्हा हा धाराशिव आहे. मग तो अधिकारी खिशातला चहा पिऊन, खिशातलं पेट्रोल टाकून असा वैतागला पाहिजे, ही शिक्षा. पण मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, आम्ही ती ओळख पुसण्याचं दायित्व घेतलेलं आहे आणि ते वचन मी माझ्या जनतेला दिलेलं आहे. हे मागासले पण तुम्ही जो आमच्यावरती शिक्का मारलाय ना मागासलेपणाचा, त्या वर्षा दीड वर्षामध्ये पुसून टाकल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला दिसेल विकास काय असतो. आणि मग नानांनी म्हटल्यासारखं आम्ही एका बाजूला विकास करतोय, काय मागायचं हे कळेना. इतका निधी आला, लाखातले आकडे कधी ऐकलं नाही, कोट्यातले आकडे ऐकतोय, ते मी 100 कोटीच्या पुढचे आकडे ऐकतोय. हे आभास आहे का काय हेच कळत नाही. आणि मग विरोधकाला ह्याचा त्रास का होतो? अरे तुम्ही आमदार फंड देताना सुद्धा 10-10% पैसे घेणारी माणसं, हा पोलीस स्टेशनचे हप्ते, तहसीलदाराचे हप्ते, बरं ST वरती काम करणाऱ्या ड्रायव्हरला म्हणत नाही 5 रुपयाचा हप्ता चालू कर. ही तुमची अवस्था. कसं लोक तुम्हाला उभा करतील? विकास नावाचा प्रकार करा. 25 वर्ष आमदारकी झक मारायला भोगली आपण, तुमच्या गावाला साधी स्मशानभूमी करता आली नाही तुम्हाला. ही वस्तुस्थिती आहे. माझ्या सर्व पत्रकारांना माहित आहे, गिरवलीला स्मशानभूमी कोणी दिली? पत्रकार बंधू तानाजी सावंत दिली, दिली की नाही? 25 वर्षानंतर ज्या माणसाला स्वतःच्या गावाचा पाणी पुरवठा नीट करता आला नाही, ज्या माणसाला स्वतःच्या गावची जी गरज आहे स्मशानभूमीची ती करता आली नाही, आणि मग हे बाळे बंडे त्याच्या जर म्हणत असतील नाही सर्वपक्षीय निषेध, अरे कशाचा निषेध, कशाचा निषेध करताय? विकासाचा, विकासाचा निषेध डेफिनेट करा. ही जनता तुम्हाला तुमचे अवकाश दाखवल्याशिवाय राहणार नाही, हेच आज आजच्या माध्यमातून सांगतो. चॅलेंज द्यायच्या भानगडीत पडायचं नाही, हे लक्षात घ्या. कारण उडत्याचे मोजणारा तानाजी सावंत आहे, असली भरपूर घेऊन फिरतो मी. आलं लक्षात? कुठंतरी आंदोलन, कुठंतरी दडपशाही, दुकानाचे शटर वडा, नानासारखे खमके कार्यकर्ते येत आहेत, त्यांच्या भाषेतच उत्तर द्यायचं झालं तुम्हाला घराच्या बाहेर निघू देणार नाही. हे सांगतो. पदावर आहे, शासनात आहे, म्हणून नम्रपणे कळकळीनं आव्हान करतोय, विकासाच्या आड माझ्या जनतेच्या कोणी आलं ते खपवून घेतलं जाणार नाही. हा, माझ्याकडं चुकला असेल, चार माणसात याचं सांगायचं तानाजीराव तुमचं हे चुकलंय हे आम्हाला मान्य नाही. प्राध्यापक होतो, चूक झाली असेल तर डेफिनेट मान्य करेन आणि तुमची माफी मागेन, पण विकासाच्या आड आलेलं मी अजिबात सहन करणार. हे परत परत सांगतो, परत परत नमूद करतो. राहिला विषय एसटी स्टँडचा, या ठिकाणचं एसटी स्टँड तर एका वर्षात पूर्ण करणारच, वादच नाही. पण मॅडमने जे सांगितलं त्या ठिकाणी आपण हा वेगळा डेपो करू शकतो, त्या ठिकाणचं लोकल जे ट्रान्सपोर्टेशन आहे त्या भागात करू शकतो. मॅडम मला 3 दिवसामध्ये त्याचा प्रस्ताव आला पाहिजे आणि पुढच्या आठवड्यात त्या प्रस्तावाला तुमच्या महाराष्ट्र शासनाकडनं मान्यता मिळालेली असेल. नाना हे तुमच्या साक्षीनं सांगतो. चोऱ्या करायच्या, सगळं करायचं, सौ चुहे खाके बिल्ली चली हाचको, 25-30 वर्ष वाटोळ केलं ह्या जिल्ह्याचं, ह्या मतदारसंघाचं, आणि आता तुम्हाला आठवायला लागलो हे नाही आम्ही सर्वपक्षीय निवेदन द्यायचं आहे, सर्वपक्षीय हे, अरे सर्वपक्षीय विकास काय केला हे दाखवा, सर्वपक्षीय विकास काय केला. आणि मग कुठेतरी कुणाला चावी द्यायची, दोन कुणाला लिजिम खेळत कुठेतरी टंपास टाकलं की झालं लिजिम खेळायला चालू, तुम्ही चावी दिली की लागलं नाचायला, ह्यानं काय फरक पडतो? हे सर्वसामान्य जनतेला आवडतं का? विकासाच्या आड येणारा, तुमच्या पुढच्या पिढीच्या जे काय पुढचं आशावादी आहे, तुमच्या पिढीचा जो विकास आहे त्याला जर कोणी थांबवत असेल त्याला तुम्ही साथ देणार का? आम्हाला मान्य नाही ते. जसं शासन बदललं, तुम्ही बघितलं असेल इरिगेशनच्या बाबतीत 11,500 कोटीचा निधी आपल्याला प्राप्त झाला. मागचे 2 वर्ष वाया गेली नसती तर आज कोळगावमध्ये उजनीचं पाणी आलं असतं. ही व्यथा आहे.
ही व्यथा आहे, ह्याच्यावरती खेद व्यक्त करा. माझ्या पुढच्या पिढीच्या जीवनातला एक एक टप्पा तुम्ही हाणून पाडताय, लाजा नाही वाटत? आज आपली चिलीबाई सगळी इथनं आमच्या सहित आपण सगळी लेकरं बाळं आज पुणे, मुंबई, ठाणे या ठिकाणी पोटासाठी जातो का? एवढा मोठा वतनदार, 7-12 उतारा 20 एकराचा, 30 एकराचा, 50 एकराचा, पिकतंय किती? 10 क्विंटल, 5 क्विंटल, माळरान, पाणी नाही, रस्ता नाही, ड्रेनेज नाही, लाईट नाही, नाहीच पडा. मग काय केलं तुम्ही? सत्ता बघून काय केलं मिळालं? नेमकं सत्तेतनं काय आणलं? तुमचा काका, तुमचा आजोबा, तुमचा पंजोबा, तुमचं जे कुणी असेल, अख्खं खानदान सत्तेत बसलेलं होतं. लाज नाही वाटत? 30 वर्ष लोकांना वंचित ठेवलं विकासापासून. तुम्ही बोलायला भाग पाडताय, तुम्ही बोलायला भाग पाडताय, कारण मी उकरेडा उकरणारा माणूस नाही. मी मागं कधी वळून बघत नाही. विकासाच्या दिशेनं, विकासाच्या भूमिकेनं मी पछाडलेलो असतो. जिथं कमी तिथं आम्ही, हे माझं विरोध आहे. जिथं कमी तिथं आम्ही, भले शासनाच्या पैशात होत नसेल, माझ्या सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही ते उभा करून दाखवतोच, हा निर्णय आमचा असतो. पण लोकांना आम्ही त्याची कमतरता पडू देत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही सर्व पक्षीय म्हणजे कोण, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ, एकटाच, कोणच नाही मागं. आणि नाना, या विधान परिषदेच्या तुमच्या भूमच्या नगर परिषदेच्या माध्यमातून इलेक्शन लागू द्या, इलेक्शन लागू द्या फक्त, आणि मग ही माझी जनता त्यांनी त्यांच्या अवकात दाखवून देईल. त्यांनी स्वतः उभं राहावं आणि निवडून येऊन दाखवावं. तेवढं जरी झालं की पुन्हा भूमचा चेहरा बघणार. चॅलेंज आहे माझं त्यांना. विकासाच्या आड आला ते आम्ही सहन करणार नाही. विकासाच्या भूमिकेला, माझ्या पुढच्या पिढींच्या लेकराबाळांच्या भूमिकेला त्यांच्या विकासात पाय घालू नका, एवढं कळकळीचं आवाहन करतो. आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही तमाशा मांडलेला आहे त्याचा धिक्कार करतो, ह्याचा निषेध करतो. आणि जो नानांनी जो विषय घेतलेला आहे त्या डेपोचा, स्टँडचा, हा डेपो ह्या पूर्ण परिपूर्ण ह्या ठिकाणी एका वर्षाच्या आत उभा राहील. एक 15-10 दिवसात त्याची मान्यता घेऊ आणि ते काम छोटं जरी असलं तरी आपण 5-7 महिन्यामध्ये तोही हा विकास.